नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे पालघरच्या पोरी. गाण्याचं नाव आहे पालघरच्या पोरी. तर हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Rohit Padekar आणि Ashwini Jadhav. लिरिक्स आहे महेश जाबर, सिंगर आहे यतीन वाढाण आणि संजना रावते. मिक्स मास्टर आहे कौशिक वाढे. स्टोरी आणि डायरेक्शन आहे S R G group. D O P photography आणि एडिटिंग आहे दर्शन भवरे. सहकार्य आहे रामचंद्र रोज मामा आणि रोज परिवार, झकास म्युझिक आणि फ्रेंड्स फॉरेवर ग्रुप. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं एस आर जे ग्रुप या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.